तेजस्विनी पंडित. अ, लेखन या माध्यमाला खरं तर म्हणावं डिझर्विंग असूनही तेवढं ग्लॅमर मिळत नाही, पण अ, लेखन हे एका कुठल्याही कलाकृतीचं बीज असतं आणि या हे बीज एका रोपट्यामध्ये घडवण्यासाठी अ, मानाची नावाची संघटना जी आहे अ, त्यांनी हा एक खूप चांगला वर्कशॉप अरेंज केलेला आहे, खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे. तर त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या, कारण अ, आम्हाला तुमची खूप गरज आहे, आम्हाला नवीन नवीन लेखकांची खूप गरज आहे आणि ह्याच्यापेक्षा चांगली ऑपॉर्च्युनिटी किंवा संधी उपलब्ध यापुढे होईल की नाही मला माहीत नाही, म्हणून याचा पुरेपूर फायदा घ्या आणि don't miss this chance. मला खूप मनापासून असं वाटतं की अ, कुठलीही कलाकृती ही लेखकांशिवाय पूर्ण होत नाही आणि it's high time की त्याला खूप छान पद्धतीने ग्लॅमर मिळण्याची वेळ आहे किंवा मिळेल आता. अ, तर मानाची तुम्हाला सुद्धा मनापासून शुभेच्छा आणि जे जे इथे अ, या क्षेत्रात, लेखन या क्षेत्रात करिअर करू पाहताय त्यांच्यासाठी ही खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. प्लीज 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 ही सोडू नका. All the best guys.